पक्षी बघा पेरूच्या झाडावर बसलेत आणि काय त्यांचा किलबिलाट तो बघा. पेरू धरलेत बारीक बारीक, आता ते काय एक ठेवणार नाहीत. बघा किती आहेत ते पेरू, चिक्कू आम्हाला एक नाही मिळत. बघा घरावर माझ्या किती बसलेत. आवाज ऐकू येत असेल तुम्हाला त्यांचा किलबिलाट. हे बघा, हे बघा वरती बसलेत कसे. सुपारीला पण पोय आली ना, ती सुद्धा टोचून टोचून खातात. खाली मांजर बसलेत ना म्हणून वरून ओरडतात आहेत. हे बघा मांजर काय मी जिकडे जाईन तिथे माझ्या सोबतच असतात. म्हणी ये. काली मिरी बघा एकदम जवळ माझ्या हाताच्या इथे लागलेले आहेत बघा. हे बघा भरपूर धरले आहेत. हे बघा ती धरले आहेत. मला खूप आवडतं हो असं काय लावलं आणि त्याच्यावर जर फल धरलं ना, मला तर खूप आनंद होतो. थोडंसं का होईना पण लागलं तर खरी. इथे एक केल आमची लागली आहे, आणखीन दाखवते. हे बघा पक्षी परत आले. हे बघा कोक्याची पानं खाली पडलेत म्हणजे आमची केल वर पसवली आहे वाटते. हा ही बघा किती मोठी आहे बघा, हिला भरपूर फणी आहेत. ही होलीपर्यंत पिकेल, कमीत कमी सहा महिने तरी झाले पाहिजेत. गुलाब बघा छान फुललेत. गणपतीमध्ये जास्वंदीची फुलं मिळायची नाही आणि आता बघा किती फुलतात आहेत. इथे पण एक केल पसवली आहे, ही विलायची नाही. कोरफड तर बघा किती आहेत माझ्याकडे बघा. अजून याच्यात छोटे छोटे पण आलेत, हे पण मी आता दुसरीकडे काढून लावेन. माझ्या घराच्या खाली हे बघा पर्या वाहतोय पाण्याचा. समोर बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. किती सुंदर निसर्ग आहे बघा, आहे की नाही? शुद्ध हवा. मनी माझ्या पाटणं पाटणंच फिरतात आहेत. या मिरच्या बघितलात? या मिरच्या तर काय विचारूच नका, सगळीकडे तुम्हाला मिरचीचं झाड आहे ना भरलेलंच दिसणार आहे बघा. याला म्हणतात कोकण. जिथे हवं तिथे काय पण लावा, लगेच रुजून येतं. काय बाजारातून आणायची गरज नाही. मस्त कसाही आपला वेल निघून जातो. गावाला कुठे चमचमीत वगैरे खायची वाट बघत बसायचं, जे असेल ते आपण खात राहायचं, होय की नाही? माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा, मी मोठे व्हिडिओ पण टाकते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.